या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल आयना. खास फॅमिली सोबत जेवणाची सोय. हॉटेल आयना, किडवाई चौक, सोलापूर.
काँग्रेस पक्षाचा, प्रणितीताई शिंदे यांचा.
मी अक्कलकोट तालुका मधलं करजगी गावातलं एक निष्ठावंत कार्यकर्ता शिवकुमार चंद्रशेखर कुंभार म्हणून आहे. मी अगोदर BJPमध्ये काम करत होतो, तरी हे 10 वर्षामध्ये खासदार लोक काय काम केलं नाही म्हणून मी यावेळी प्रणितीताई शिंदे मॅडमला आम्ही सपोर्ट द्यायला हे माझं मनोगत व्यक्त करत आहे. मी अक्कलकोट तालुक्यातलं करजगी गावचं एक भारतीय जनता पक्षाचं कठोर मी एक कार्यकर्ता होऊन आतापर्यंत 10 वर्षामध्ये 2 खासदार झालेले आहे. ते आमच्या तालुक्याचंच झालं होतं, तरी काय आमच्याकडे काय चांगलं व्यवस्था केलं नाही, रोडचं वगैरे पाणीचं व्यवस्था नाही. आता आमच्या करजगी कलिब्रिगी रोड तसंच राहिलेले आहे आणि ते पाणीचं सुद्धा तिथं गावात प्यायला सुद्धा लई कष्ट आहे. त्यासाठी मी 10 वर्ष एक मी BJPचा अगोदरपासून मी कार्यकर्ता होतो आणि माझ्यामुळे ग्रामपंचायती, तालुका पंचायती, जिल्हा परिषद आणि आमदार इलेक्शनसाठी मी लढवलेलं आहे. सगळे मी सपोर्ट दिलं होतं BJPला. आता काय झालं, आमच्या गाव बी तसंच आहे आणि आमच्या तालुक्याचं व्यवस्थासुद्धा तसंच आहे. सगळे 28 तिथं खेड्यागावात पिण्याचं पाणीचं लई हे प्रश्न आहे. त्यासाठी आम्ही बघून 10 वर्ष खासदार 2 बनसोडे साहेब आणि आमचा महाराज गौडगावची हे खासदार दोन्ही खासदाराला आम्ही निवडून दिलंसुद्धा आमच्या गावात बी काम झालं नाही आणि आमच्या दक्षिण अक्कलकोट तालुक्यामध्ये काम झालं नाही. त्यासाठी ते सगळे बघून आम्ही काँग्रेस पक्षाचे आमचे उमेदवार प्रणितीताई शिंदे या मॅडमला आम्ही बिनशर्त मी स्वतःचे मी पाठिंबा देऊन माझ्याकडचं जे काय कार्यकर्ता आहे त्यांचं मतसुद्धा त्यांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी तयार आहे. त्यासाठी आमच्या दोस्त आम्ही काँग्रेसचं एक तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहे, त्यांनी आम्हाला सांगितल्यानंतर मी स्वतःहून मी त्यांचं संघ या आज सोलापूरमध्ये राहुल गांधीचा सभा आहे, त्यासाठी मी त्यांचा संघ आलो आणि माझं स्वतःचे मी हे मुद्दा व्यक्त केलेले आहे. कोणाचं काय दबाव नाही, काय नाही. मी एज्युकेटेड एक माणूस असून मला हे त्रास झालेले आहे. हे सगळे काय BJP लोक काहीच काम केलं नाही. त्यासाठी आम्ही प्रणितीताई शिंदे मॅडमला आम्ही सपोर्ट देण्यासाठी या इलेक्शनमध्ये मी तयार आहे म्हणून एक दोन विचार मी सांगायला इथं आलेले आहे.
कारण आतापर्यंत सोलापूर जिल्ह्यासाठी दोन लोकसभेचे खासदार झाले, हे दोन्हीही अक्कलकोट तालुक्यातील अजून
असून सुद्धा
कामं झालं नाही.
विशेषतः सोलापूरकडे तर विकासाकडे त्याने दुर्लक्ष केले, त्याचबरोबर अक्कलकोट तालुक्याकडे बी दुर्लक्ष केले असं मला वाटतंय का?
हां, अक्कलकोट तालुक्यामध्ये आता बघा, कल्याण शेट्टी साहेब हे आमदार झालेले आहे, ते तिकडं काम होऊ लागले ते. खासदार निधीमधून काय कामच झालं नाही 10 वर्ष. आम्ही मतं दिलेले आहे, आम्ही सपोर्ट दिलेले आहे. कर्ज घेऊन कितीतरी मत आम्ही त्या टाकलेले आहे तिथं. काय ते तेवढं असून सुद्धा एज्युकेटेड लोकांना तिथं काम नाही आहे. ग्रॅज्युएट लोक कितीतरी निरुद्योग आहे. त्यासाठी खासदार लोक त्यांचा निधी मधून नाहीतर तिकडं एक लहान लहान फॅक्टरी उघडून काहीतरी कामाला लावायला पाहिजे होतं त्यांनी. ते बघा, बनसोडे साहेब तर आमचं करजगी जवळ हे आपला पान मंगळूर आहे, ते करजगी हायस्कूलमध्ये शिकलेले एक व्यक्ती होतं, तरीसुद्धा काय त्यांनी काम केलं नाही. त्यासाठी आम्हाला मनाचं थोडं हे दुःख आहे. त्यासाठी आम्ही काँग्रेस काय हे BJPचा सपोर्ट न देता आम्ही यावेळी नक्की BJP काँग्रेसला सपोर्ट देणार आहे.
कारण तुमच्या माध्यमातून अक्कलकोट तालुका ताईंना लीड जाणार का?
त्यामुळे हां. आता काय काय टफ कॉम्पिटिशन होणारच आहे. आपला मेत्रे साहेब आहे, ते बघून घेते ते. तरी आमचं काय 28 हे गाव आहे दक्षिण सोलापूरमधलं, त्यावेळी लोकल आपलं ताई सोलापूर सिटीचं आहे आणि आमच्याकडे काम करणारे हे बाई आहे. त्यासाठी आम्ही मेत्रेसुद्धा आम्हाला असं लय ओळखते ते. त्यासाठी आम्ही आमच्या स्वतःचे मनाहून आम्ही सपोर्ट देऊ लागले.
नमस्कार, मी मुनाफ चिरके, अक्कलकोट तालुका युवक उपाध्यक्ष आहे. आता सध्या ही सुरुवात आहे. आता आपण बघितले की एक कट्टर कार्यकर्ता BJPचे, ज्यांनी अहोरात्र पक्षासाठी काम केले आणि प्रत्येक विधानसभा असो, लोकसभा असो आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद असो, सर्व उमेदवारांना निवडण्यासाठी खूप मेहनत करून त्यांना निवडून दिले, तरीही आपल्या भागाचा विकास झाला नाही. म्हणून ते आज बिनशर्त प्रणितीताई शिंदे यांना पाठिंबा दिले आहेत. आता तरी ही सुरुवात आहे. आता पुढे पुढे आमच्या पक्षामध्ये, काँग्रेस पक्षामध्ये BJPचे मोठमोठे नेते येणार आहेत.
सोलापूरच्या हॉटेल क्षेत्रात नावाजलेलं एकमेव नाव हॉटेल आईना.
चिकन बिर्याणी, चिकन अंगारा, चिकन हंडी, आयना special chicken, special chicken tandoori, chicken 65, chicken Hyderabadi यांसारखे चिकनचे भरपूर डिश उपलब्ध.
एक बार खाओगे तो बार बार आओगे.
फॅमिलीसाठी खास चिकन बिर्याणी पॅक मिळेल. पार्सलची सुविधा, खास फॅमिली सोबत बसून जेवणाची सोय फक्त हॉटेल आयनामध्ये.
सोलापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं प्रसिद्ध हॉटेल, हॉटेल आईना. टेस्टसाठी एकदा अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता किडवाई चौक, सोलापूर. ऑर्डर व बुकिंगसाठी संपर्क मुस्ताक शेख, 9975466720 आणि 7972055022.